प्रतिभा, ठीक आहे. आता दोन मुलं या, छोटे दोन मुलं, छोटे
बघा, मुली लवकर आल्यात समोर.
छोटे छोटे, हा तो ये. अजून एक छोटा
बाकी सर्वांनी चुप बसा.
धन्यवाद, ठीक आहे. आता या ठिकाणी दोन मुलं दोन मुली असं चार विद्यार्थी आपल्याकडे आलेले आहेत. तर माझे गुरु आलबडे बाबा यांनी तीर्थ द्यायला सांगितलेले त्यांना. हे तीर्थ आपण यांना दिल्यानंतर ह्या तीर्थामध्ये एवढी जादू आहे की तीर्थ ज्यांनी घेतलं त्यांनी आजपासून नोकरी लागेपर्यंत वर्गात दरवर्षी फर्स्ट क्लास येणार. त्यासाठी दिमागाची, आपल्या मेंदूचं वाढ होण्यासाठी हे तीर्थ काम करेल. तर आपण ह्यांना हे तीर्थ देणार आहोत, ठीक आहे. आता असं ओंजळ पकडायचं, तीर्थ दिलेलं तिकडे साईडला टाकायचं आणि दोन्ही डोळ्याला हात लावून जागेवर बसायचं. एक दोन तीन. हम्म. खाली टाक साईडला. हम्म, डोळ्याला लाव. बस. हा हा. हे बघा, याला तीर्थ थोडंसं मिळालं, त्यांना दोघांना भरपूर मिळालेलं आहे, त्यामुळे हे दोघी खूप हुशार होणार आहेत. पण हा याला तीर्थ मिळालेला नाही. पण याचं ए शांत बसा. याचं एक कारण असं आहे, हा एकतर जास्त खोडकर आहे, एकतर शाळेला डुम्मा मारत असेल, तर ह्याचा हा प्रॉब्लेम असल्यामुळं ह्याला हे तीर्थ संपलेलं आहे. पण याने आजपासून रोज शाळेला जाणार आहे आणि अभ्यास पण करणार आहे. त्यासाठी मी माझ्या गुरूंना विनंती करून त्याला मी तीर्थ देणार आहे. जातोस ना तू? आता कबूल कर की मी रोज शाळेत जातो आणि खूप अभ्यास करतो. हां, मग रोज शाळेत जातो
रोज शाळेत जातो,
मन मन.
आणि खूप अभ्यास करतो, आई वडिलांना सतवणार, मित्रांना मारणार.
खूप अभ्यास करतो, आई वडिलांना सतत नाही, मित्राला मारणार.
यांनी हां यांनी आता शपथ घेतलेली आहे. आपल्याकडे तीर्थ आहे का? नाही. त्याला आता तीन वेळेस काडी फिरवूया. एक दोन तीन. तीन वेळेस काडी फिरवले. एक दोन तीन. हात पकड, जा डोळ्या लावून बस. आता आपल्यापैकी कोणी असं आहे का की जे खूप खोडकर आहे, अभ्यास करा वाटत नाही, आळस येतो आणि तुम्हाला हुशार व्हायचं आहे? असा एक विद्यार्थी समोर यायचा, फक्त एक. हा बस बस. हा, आता हा स्वतःहून मान्य केला की मी खरंच खोडकर आहे, अभ्यास करत नाही, आता मला हुशार व्हायचं आहे. यासाठी आपल्याकडे तीर्थ आहे का? नाही. त्यासाठी तुझं नाव काय?
एक, दोन, तीन. आता हे कुणालला मी माझा शिष्य करून घेतलेला आहे. तीन वेळेस काडी फिरवतोय. एक, दोन, तीन. आता खूप अभ्यास करायचा आजपासून, रोज शाळेत जायचं. ठीक आहे, पकड, हात पकड. ठीक. तर या ठिकाणी आपल्याकडे एक वस्तू आहे, ती तुम्हाला दाखवणार आहे. हे काय आहे तुम्हाला सांगायचं आहे.